हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या किचन ब्लॉगमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत अलिबाग स्पेशल चिकन पोपटी. तर त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. तर चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे 2-3 पाण्याने. तर चिकन आपल्याला पोपटीसाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर पोपटीसाठी लागणारं साहित्य, तर चिकन अर्धा किलो, लाल तिखट 2 चम्मच, तर तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, आलं लसूण पेस्ट, हळद, दही, पावट्याच्या शेंगा. तर पावट्याच्या शेंगा छान सोलून घ्यायच्यात आपल्याला आणि असं ओपन करून घ्यायचे आहेत किंवा किडे असू शकतात त्याच्यामध्ये. लिंबू, 5 अंडे. तर अंडे शेंगा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही. तर मी अर्धा किलो शेंगा घेतलेत. तर 4 लोकांसाठी बनवायची आहे त्यामुळं कमी घेतलं आहे मी. त्यानंतर केळीची पानं, तर भांगुर्डीचा पाला भेटला नाही मला, तर त्यामुळे मी केळीची पानं घेतलेत. आणि चला तर आता चिकन मॅरिनेट करून घेऊ. अर्धा किलो चिकन आहे, छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद, लाल तिखट, हिंग, आमचूर पावडर, आलं लसूण मिरची पेस्ट आणि त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटणही आहे, दही 1 वाटी दही घेतलं आहे, चवीनुसार मीठ. तर हे सगळं छान मिक्स करून एक अर्धा तास ठेवायचं आहे आपल्याला हे. तर छान मी याला चिकनला सगळा मसाला लावून अर्धा तास ठेवलं होतं. त्यानंतर लिंबू. तर थंडीमध्ये खायला छान लागते ही चिकन पोपटी. तर याच्यामध्ये तुम्ही वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा त्याही वापरू शकता, बटाटाही वापरू शकता तुम्ही याच्यामध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर पोपटी बनवण्यासाठी रायगड साईडला अलिबागला भांगुर्डीचा पाला किंवा दगडी पालाही म्हणतात त्याला, तर तो वापरतात. तर मला नाही भेटला, त्यामुळे मी केळीची पानं, तर ती कडक असतात, तुटतात, त्यामुळे मी त्यांना थोडंसं गॅसवरती असं भाजून घेत आहे आलटून पलटून. तर ही पोपटी आपण कुकरमध्ये बनवत आहोत.
तर मी पानं गरम करून घेतलेत. तर कुकरमध्ये आपल्याला ही खाली पानं लावून घ्यायची आहेत, तर त्यामुळे आपली पोपटी जळणार नाही आणि पाणी न वापरता हे आपल्याला बनवायची आहे पोपटी. तुम्हाला जर पाला भेटला तर तुम्ही पाला वापरू शकता, त्याच्याने टेस्ट पोपटीला छान येते आणि चवीलाही छान लागते पोपटी. तर नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे. तर त्याच्यामध्ये आता पावट्याच्या शेंगा, तर अर्ध्या शेंगा मी टाकलेत, त्याच्यावरती मीठ, तुमच्याकडे जर मोठं मीठ असेल तर ते तुम्ही वापरू शकता, तर माझ्याकडे नव्हतं तर मी बारीक मीठ वापरलेलं आहे. त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन ते आपल्याला शेंगांवरती छान पसरवून घ्यायचं आहे. तर 2 लेअरमध्ये बनवते मी. त्यानंतर अंडी पण तुमच्या फॅमिलीच्या क्वांटिटीनुसार तुम्ही वापरू शकता. पुन्हा त्याच्यावरती चिकन, मसाला, पुन्हा वरून पावट्याच्या शेंगा, आणि चवीनुसार वरून पुन्हा मीठ. तर तुमच्याकडे जर मटका असेल किंवा मातीची मडकी तर तेही तुम्ही वापरू शकता, त्याच्यामध्ये छान टेस्ट लागते. तर रायगड साईडलाही मातीच्या माठामध्ये बनवतात, गवतामध्ये. तर ही आपल्याला आता वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर कुकरचं झाकण लावून शिट्टी काढून घ्यायची आपल्याला आणि अर्धा पाऊण तास हे आपल्याला मीडियम गॅसवरती ठेवायचं आहे. तर छान शिजती पोपटी. तर पाऊण तास झालेला आहे, पाहू शकता पोपटी छान शिजलेली आहे. तर आता मी काढून घेते परातीमध्ये. तर छानपैकी शिजलेली आहे पोपटी, पाहू शकता. अंडी छान वाफेवरती शिजलेत.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर त्याच्यासोबत बनवली आहे मी छान अशी चिकनची रस्सा भाजी, सोलकढी, भात, तांदळाची भाकरी.